जो त्या धर्माला पालन करतो, जो त्या धर्माचं रक्षण करतो, त्याचा आदर्श पुढे जग मानत जातो. तर त्या इंद्रायणीने पाहिलं. मग त्या इंद्रायणीने आणखी का पाहिलं, तर त्या इंद्रायणीने तुकोबाराय पाहिले, जे म्हणतात की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, की धर्माचं पालन करण्यासाठी पाखंड्यांचं खंडन करावं आम्हाला करावं लागतं. हे सर्व होत असताना त्या इंद्रायणीचं तट वाहत वाहत गेलं आणि ज्ञानोबांच्या समाधीच्या सोबत या महाराष्ट्राला लागलेला ग्रहणही त्या इंद्रायणीने पाहिला. विदर्भामध्ये अचलपूर नावाचं गाव आहे, एलिचपूर नावाचं ठिकाण होतं, तिथं अलाउद्दीन खिलजीचं पहिलं संकट महाराष्ट्राला आलं. आणि त्या अलाउद्दीन खिलजीच्या संकटासोबत महाराष्ट्रानं काय पाहिलं, तर महाराष्ट्रानं पाहिलं ते इस्लामी बावटे, ज्यांनी इस्लामी शायांनी येत असताना त्यांचा धर्म आमच्यावर लादला, त्यांनी येत असताना आमच्या संस्कृतीवर हल्ला केला, त्यांनी येत असताना आमच्या देवदेवालयांवर हल्ला केला, आमच्या मूर्त्या फोडल्या, आमची भूमिपुत्र संपवली, आमची संस्कृती संपवली, इथली भूमी इथं संपवायला लागली. हे सर्व त्या इंद्रायणीने पाहिलं. मग त्या इंद्रायणीने काय पाहिलं, इंद्रायणीने पाहिलं या देवदेश धर्माचा रक्षण करता इथेच जन्माला येताना की देवलगी रावते फिरावती निसान अली ऐसे डुबे रावराने सभी कै लब की, गौरा गणपती या पौरन को देत ताप अपनी ही बारी देख मारी गई डुबकी, पीरा पैगंबरा दिगंबरा दिखाई देत सिद्ध की सिद्धाई गई रही बात रब की. आणि नेमकं काय की जिकडे तिकडे देवदेवालय पडायला लागली, मंदिरं तुटायला लागली, शिखरं पडायला लागली, आमच्या मूर्त्यांचे ठिकरे ठिकरे व्हायला लागले. सारटी सोमनाथाला तोडून त्या घोरीने अफगाणिस्तानला नेऊन त्यावर चपलाची पाया पुसायचा हुकूम काढला. आमचे मंदिराचे तुकडे तुकडे होत असताना नेमकं जगदंबेला कुणीतरी हाक मारली आणि वऱ्हाडाच्या सिंदखेड राजामध्ये साक्षात जगदंबेने जन्म घेतला जिजाऊ रूपाने. मग तिच्या गर्भात जन्माला काय आलं, ज्यावेळेला देवदेश धर्मरक्षण असतो तिने शिवाईला मागणं मागितलं की देवलगी रावते फिरावती निसान अली ऐसे डुबे रावणाने सभी कै लब की, गौरा गणपती या पौरन को देत तब अपनी ही बारी देख मारी गई डुबकी, पीरा पैगंबरा दिगंबरा दिखाई देत सिद्ध की सिद्ध आई गई रही बात रब की. आणि नेमकं मग राजाचा जन्म झाला आमच्या की शिवराज तेरो त्रास दिली भय कंपित थर थर कापती है बिलायती सबकी. महाराज तुम्हाला या शाया बघतात की थरथर थरथर कापायला लागतात म्हणते. शिवराज तेरो त्रास दिली भय कंपित थर थर कापती है बिलायती सबकी, काशी हुकी कला गई. काशीची कला गेलेली होती. 7 एप्रिल 1669 त्या औरंगजेबाने फतवा दिला काशीचा विश्वेश्वर तोडण्याचा आणि मथुरेचं मंदिर पाडण्याचं. नशिबाने विश्वेश्वर सापडला. मथुरेचं मंदिरातील कृष्णमूर्ती आम्हाला सापडणार नाही, कारण मशिदीच्या पायरी खाली ते कृष्णाच्या मूर्तीचे तुकडे तुकडे करून औरंग्याने भरले. की शिवराज तेरो त्रास दिली भय कंपित थर थर कापती है बिलायती सबकी, काशी हुकी कला गई मथुरा मस्जिद भई, शिवाजी ना होते तो सुन्नत होती सबकी. की महाराज जर तुम्ही नसता तर आम्ही हिंदू म्हणून उरलेलो नसतो. आणि त्या शिवरायांच्या पोटामध्ये मुद्रामध्ये कोण जन्माला आलं, तर तो धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज जन्माला आले, ज्यांनी आम्हाला काय सांगितलं की ज्या वेळा पाच शाया आमच्या अंगावर थरथरत नाचत होत्या त्याला हडकोकणला शिलालेख राहून संभाजी महाराजांनी सांगितलं आता हे हिंदू राज्य झाले.
आम्ही आता बोंबलतो हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्राच्या बोलण्या. शंभू राजांनी हडकोकरला शिलालेखामध्ये आता हिंदू राज्य झाले असं जाहीर केलेलं होतं. महाराजांनी काय सांगितलं? तुम्ही आता गौरक्षणाचा विषय सांगितला. पोर्तुगीजांसोबत कारवारला युद्ध सुरू होतं आणि एका मुसलमान सैनिकानं खाण्यासाठी गाय कापली. संभाजी महाराजांना ज्यावेळेला कळलं त्यावेळेला फरफटत त्याला आणायला लावलं. महाराजांनी त्याला विचारलं, तू काय केलं? तो म्हणला की मी गौमांस भक्षण केलंय. महाराजांनी त्याला सर्वांसमोर झाडावर लटकवलं, फासावर डायरेक्ट डायरेक्ट. हे संभाजी महाराज सांगतात. महाराज काय सांगतात की वयाच्या 23व्या वर्षी शंभूराजे छत्रपती झाले. आबासाहेबांचं संकल्पित तेथे करणे आम्हाला अगत्य असे. आणि वयाच्या 24व्या वर्षी बुऱ्हाणपूरची मोहीम झाल्यानंतर तो आला, तो हरामखोर औरंगजेब. हजरत सलामत किबला ए दिनो दुनिया अबुल मुजफ्फर मोहिद्दीन मोहम्मद गाझी आलमगीर औरंगजेब, स्वतःला दिलेले स्वतःचे पुरस्कार. आणि औरंगजेब येताना त्याने काय केलं? आत्ताचे नव इतिहासकार येतात आणि आम्हाला सांगतात औरंगजेब किती चांगला होता म्हणून. औरंगजेबाने येताना बुऱ्हाणपूरच्या अब्दुल फतेहच्या दर्ग्यापुढे जिहादची शपथ घेतली की या संभाजी राजाला मारण्यासाठी मी जिहाद पुकारत आहे, इस्लामचं युद्ध पुकारत आहे. आणि येताना त्याने आपली एक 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 सरदार मोहम्मद महाबत खान, बहादूर खान कोलतश, शहजादा आझम, मुअज्जम, इखलास खान, किलीच खान हे एक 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 सरदार त्याने पाठवायला लागली. आणि प्रत्येक सरदाराच्या छाताडावर संभाजी राजांचा घोडा नाचायला लागला. तो पोर्तुगीजांच्या व्हायसरायचा वकील होता निकोलाव मनुची, त्याने नोंद केली की या पोर्तुगीजांना म्हणे झाडाची मोठी सावली जरी दिसली तर हे पडत चुकतात म्हणे की चुकून मागून शंभूराजा तर नाही आला. एवढी ह्यांना भीती वाटायला लागली. त्या पोर्तुगीजाच्या व्हायसरायने फ्रान्सिस झेवियरच्या चर्चचं थडगं खोदलं, त्यामधली डेड बॉडी बाहेर काढली, त्याच्या लाशीच्या हातामध्ये राजदंड दिलं, त्याच्या डोक्यावर मुकुट घातला की हे God please save me this Sambhaji evil. हा संभाजी राजा शैतान आहे म्हणे, शैतान. संभाजी राजानं तेवढा तो रणदुल्ला खान चालून आलेला होता. महाराज त्याला संपवण्यासाठी आले. त्या व्हायसरायला वाटलं की त्या थडग्यानं काहीतरी चमत्कार केला. आज जर गोव्याला गेले तर तिथं फ्रान्सिस झेवियरची चर्च आहे, एकदा तिथं जाऊन सांगा की हे थडगं म्हणा संभाजी महाराजच्या भीतीने काढलेलं होतं, तुमच्या कमरेवर लात मारून हाकल बाहेर काढतात ते. अजूनही तिथे घाबरतात ते संभाजी नावाने. एवढी भीती आहे की माणसं तर माणसं, मुर्द्यांना शंभू राजांच्या पराक्रमापुढे जिवंत व्हावं लागलं. ही एवढं पराक्रम होता आमच्या राज्यात. पण नेमकं काय असतं, हिंदूंच्या इतिहासाला लागलेला फितुरीचा कलंक. मग कोण कोण फितूर झाले? आमच्या तिथं फितूर झाले, पण आत्ता घडीला काहीतरी 57% 58% मुस्लिम सैनिक मराठ्यांच्या इतिहासामध्ये घुसवण्याचे प्रयत्न येतात आणि त्यामध्ये नवीन नवीन नावं येतात. त्यामध्ये मग तो सिद्धी हिलाल येतो, कुठला तरी काझी हैदर येतो. तो काझी हैदर त्या औरंगजेबाकडे गेला आणि संभाजी महाराजांचे ज्यावेळेला हत्येच्या फतवे उमटत होते तर तो काझी हैदर तिथे न्यायाधीश म्हणून होता औरंगजेबाकडे. शंभू महाराजांना पकडलं. तारीख होती 3 फेब्रुवारी 1689. शेख निजाम, त्याचा मुलगा बहादूर खान आणि सोबत त्याचा मुलगा इखलास खान ही सर्वजण तिथे आलेली होती. मालोजी बाबा घोरपडे यांनी आपल्या देहाचं बलिदान दिलं आणि शास्त्री नदीच्या तटा पावतो संभाजी महाराजांच्या मित्र कवी कलशांना बाण लागला. कवी कलश खाली पडल्याने आपल्या मित्राला वाचवण्यासाठी मैत्री धर्म संपूर्ण करण्यासाठी शंभूराजे खाली उतरलेत आणि महाराज पकडल्या गेले. तिथनं आमच्या इथे काय आहे की राम रावण युद्ध झाल्यानंतर रावणाचा अंत्यसंस्कार करा असं प्रभू श्री रामचंद्र सांगतात, पण इथं तसं नाही झालं. मुळात जी लोक आलेली होती अत्याचार करण्यासाठी ती आमच्या संस्कृतीची नव्हती. त्या औरंगजेबाचा हुकूम काय झाला की संभा को लाओगे तो मस्करो का भेस चढाओ काफिरों के बदन पर, म्हणजे जोकराची कापडं घाला, मस्करो की टोपी चढाओ उसके सर पर. आणि ज्या दिवशी त्याची धिंड काढा तो दिवस सुद्धा ठरला की जुम्मे का दिन होना चाहिए, शुक्रवारचा दिवस ठरला. तारीख होती 15 फेब्रुवारी 1689 आणि ठिकाण होतं बहादूरगड, म्हणजे आत्ताचं धर्मवीरगड. महाराजांच्या अंगावरची पूर्ण कापड काढण्यात आली. आजपर्यंत राजवस्त्रामध्ये राजबिंडा दिसणारा आमचा शिवपुत्र त्याला निर्वस्त्र करून महाराजांच्या अंगावरती जोकराची कापडं घालण्यात आली. महाराजांच्या कानातला चौकडा खेचून टाकण्यात आला. आमच्या राजाला म्हातारलेल्या उंटावर बसवण्यात आलं. मागे एक मुसलमानी माणूस बसवला आणि हुकूम सुटला की त्या उंटाला एवढ्या स्पीडने न्या आणि जागेवर थांबवा की शंभू राजांच्या मांड्या घातल्या पाहिजे म्हणून. ते समकालीन चित्र मी पाहिलेलं आहे. तो ज्यावेळेला डोळे बघतात ना महाराजांचे, तर सात शतक नावाचा जो ग्रंथ लिहिला महाराजांनी, त्या सात शतक मध्ये एक श्लोक आहे. तो श्लोक शंभूराजांनी खरंच म्हटला असेल की संब कहे सुनी दीन दयाल सो मेरी हसी भई तेरी हसी है, की हे जगाला चालवणाऱ्या परमेश्वरा, ही जर लोक माझ्यावर हसतात ना म्हणे, ही फक्त माझ्यावर नाही, हे तुझ्यावर सुद्धा हसतात. महाराजांची धिंड काढत असताना महाराजांना दगड मारत होती हो. डोक्याच्या टोकापासून पायाच्या बोटापर्यंत फक्त आणि फक्त रक्त पटलं होतं महाराजांच्या अंगावर. महाराजांच्या अंगावरची कापडं काढत असताना, नख ओरबाडताना त्यांना त्रास जाणवलेला होता, पण त्या त्या लांडग्यांना तो त्रास दिसत नव्हता. तो आजही दिसत नाही. जेव्हा आमच्या माय बहिणींचे 35-35 तुकडे होतात ना फ्रीजमध्ये, तेव्हाही त्यांना वाटत नाही. आमच्या शंभूराजांच्या अंगावर नखाचे ओरबडे उमटले. कुणीतरी यायचं तलवारीचं टोकं उमटायचं, ला इला इल्ला म्हणून महाराजांच्या अंगावर मारायचं. कुणीतरी यायचं भाल्याची टोकं रोवायची, रक्तानं रक्तानं आमचा राजा माखायचा. उंटावर नेत असताना मांडी घासावी म्हणून उंट जोरात थांबवायचं. दगड मारत असताना काफिर सिवा का बच्चा आखिर हमारे हाथों में आ ही गया, शब्बे रात का जश्न करो, ईद का जश्न मनाओ म्हणून महाराजांना जेवढा यातना देता येईल तेवढा यातना देण्याचा हुकूम झाला. आणि त्यानंतर त्या औरंगाच्या दिवाणे आम मध्ये आमचा शिवपुत्र शंभू राजा उभा करण्यात आला. कसा? ज्याप्रमाणे रावणाच्या दरबारात हनुमंत उभा राहावा तसा. आणि औरंगजेब खाली उतरला की सिवा का बच्चा आखिर हमारे हाथों आ ही गया, या खुदा मेहरबानी तेरी, 9 बरस तक तडपाया इसने हमें. आमच्या डोक्यावरचा किमान आम्ही जमिनीवर आदळला होता म्हणे की संभा आमच्या हातात येत नाही. या अल्ला मेहरबानी म्हणून अल्लाचे आभार मानण्यासाठी औरंगजेब नमाज वाचायला खाली बसला. आणि तेवढाच शंभूराजे कवी कलशाला म्हणतात की कविराज एक कविता म्हणे औरंगजेबावर की आलम हिंदुस्तान का बादशाह भी जिसके सामने कायर था, इतिहास भी देता गवाही की एक राजा शायर था. महाराज कवी कलशाला म्हणते की कविराज एक कविता. आणि कविराज म्हणतात की क्यों नाही राजे, मित्र का असला पाहिजे की पाठीच्या मागेही मित्र आणि छातीच्या पुढेही मित्र, की तो मित्र सिंहासनाच्या पुढेही मित्र आहे आणि समाधीच्या पुढेही मित्रच आहे. तो मित्र शंभूराजांबद्दल म्हणतो की राजन तुम्ही कसे आहात? यावण रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहुल सत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, राजन हो तुम साच खरे खूब लढे हो जंग, देख तव चंड प्रताप मही चकच जजत औरंग, राजे, रावणाच्या दरबारात हनुमंत तसे या यवनाच्या त्या मुसलमानाच्या दरबारात तुम्ही आहात. तुमचं तेज, तुमचं पराक्रम, तुमचं रौद्र रूप, तुमचा चंड प्रताप बघून दिल्लीचा बादशाह काय अल्ला वगैरेच्या नाही म्हणे, तुमच्या पायाशी झुकून बसला राजे. आला औरंगजेब, ए काफिर, जुबा पर लगाम, क्यों जान गवाना चाहते हो संभा के साथ? कविराज आहेत, म्हणतात की आमचे शंभूराजे कसे आहेत ना, मधासारखे गोड आहे गोड, ते माणसाला आवडतात, ते फुलपाखराला पचतात, ते कुत्र्याला पचू शकत नाही. औरंग्या तो कुत्रा तूच आहे. ए काफिर, जुबा पर लगाम. शंभूराजांकडे औरंगजेब आला. संभा बताओ कहाँ छुपा कर रखा है स्वराज का खजाना जो लुटा था हमसे बुरहानपुर से, उस संभाजीनगर से, म्हणजे औरंगाबाद तेव्हाच तिथनं लुटलेलं, ते कारंजा लाडमधलं लुटलेलं, कुठून ठेवला म्हणे खजाना? शंभूराजे आमच्या पिकांच्या प्रत्येक कणासमोर उघडतो म्हणे खजाना, आमच्या गडकोटांच्या चिरांमध्ये राहतो तो खजाना, आमच्या मावळ्यांच्या हृदयात वसतो तो खजाना. या महाराष्ट्र भूमीचा, या हिंद भूमीचा, प्रभू श्री रामचंद्रापासून ते श्रीकृष्णाच्या भूमीपर्यंत या प्रत्येक कणाकणात तो खजाना दिसतोय. अरे तुझ्यासारख्या भिकाऱ्यांना तो खजाना लाभत नसतो. ए संभा, बातें मत बनाओ, बताओ कौन कौन फितूर हुआ था हमसे. फितूर तुझं पोरगा आलतं म्हणे माझ्याकडं लोटांगण घालत, शहजादा अकबर आला आणि त्याच वेळेला हा आला औरंगजेब जिहादची शपथ घेऊन. संभा आखरी बार कहते हैं, पत्थर पूजा करने वाला धर्म छोड़ तेरा, और प्यारा खुदा का धर्म इस्लामी ले ले तू मेरा. आणि मग भडकला शंभूराजा मनी, बोले गरजुनी जीभ चावुनी, प्यारा तुझा धर्म असल तुझला, त्याहुनी धर्म हिंदू प्यारा मजला, धर्मासाठी मरेल प्रसंगाला. अरे बुधभूषणमध्ये आम्ही स्वतः लिहिलंय, जीवितम मृतकम मने देहिना धर्मवर्जितः मृतो धर्मणे संयुक्तो दीर्घजीवी भविष्यती. की जिवंतपणी जो व्यक्ती आपला धर्माला विसरतो तो जिवंत असून मेलेला असतो, आणि मरणाच्या क्षणापर्यंत जो व्यक्ती आपला धर्माला विसरत नाही तो मेल्यानंतर सुद्धा दीर्घायुष्य जगतो. ये संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, मगर हिंदू धर्म नहीं छोड़ेगा. ओरडला औरंगजेब, ले जाओ काफिर को हमारे सामने से, इसकी ये आफताब सी आंखें हमें उस सिवा की याद दिलाती है, ले जाओ. तिथनं नेलं महाराजांना. तो सिकंदर खान जो आदिलशाहीचा शेवटचा तो सरदार होता, राजा होता, बादशाह, त्याच्या समोरच्या कैदखान्यामध्ये महाराजांना डांबलं. आणि 16 फेब्रुवारीला औरंगजेबाचे मुल्ला मौलवी आणि काझींची मसलत बसली. आखिर सजा क्या दी जाए संभा को, हुजूर क्या किया है उसने, काते अल्तरिक आम्हाला लुटले, काफिर बच्चा जहन्नुम रफ्त हुजूर. माझ्या मनातलं नाही आहे हे, मासिरे आलमगीरमध्ये दिलेल्या औरंग्याच्या दरबारात की हुजूर क्या सजा दी जाए, मुसलमानों की कत्ल करने वाला, मस्जिदों को तहस नहस करने वाला, शाही शहरों को लूटने वाला, सिवा का बच्चा, काफिर बच्चा जहन्नुम रफ्त हुजूर. पहिलाच हुकुम महाराजांची डोळे जाळा, डोळे जाळा और खुदा की नई आंखें दो इसे. हुकूम झाला आणि तप्त सळई कवी कलशांच्या डोळ्यांपुढे गेल्या. कवी कलशांच्या डोळ्यात जाऊन त्या बाहेर आला आणि शंभूराजांच्या डोळ्यांपुढे निघाल्या. आठवले नसतील आबासाहेब, आठवल्या नसतील त्यांच्या आईसाहेब. 2.25 वर्षाचं पोरगं होतो आई सोडून गेला तेव्हा, की आम्हा घरामध्ये गेल्यावर आई भिरभिरताना दिसली नाही तर आम्ही डोळे कसल्या कसे होऊन जातात. की नसतेच घरी तू जेव्हा हा जीव तुटका तुटका होतो, संसार वाटे जीव फाट होतो. ज्यावेळेला साने गुरुजी त्यांच्या आईला भेटायला निघणार होते त्यावेळेला त्यांना कळले की आई मेली आणि बैलबंडीमधून जात असताना त्यासमोर ते गीत वाजलं.
सुखाची चित्ता सदा विदारी, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी, नोहेच हाक माते मारी कुणी कुमारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. 2.25 वर्षात ज्याने आई सोडली त्या आईचा चेहरा त्या डोळ्यांपुढे नव्हता. एक चेहरा तर होता आबासाहेबांचा. आबासाहेबांची आठवण आली नसेल. आज लवजिहादच्या मुली ज्यावेळेला आमच्या समोर उभ्या असतात आणि पोलीसवाले त्यांना विचारतात हा तुझाच बाप आहे ना, ती पोरगी म्हणते त्या लांड्यासाठी म्हणते की मी माझ्या बापाला ओळखत नाही. जिवंत असून बाप मेलेला असतो. त्या बापाची किंमत आम्हाला आज समजत नाही. त्या बापाची किंमत जर समजायची असेल तर शंभू चरित्र वाचावं लागतं. की शंभूराजेंना शिवछत्रपती म्हणाले की शंभूबाळ तुम्ही जर म्हणाल तर दक्षिणेचा उभा राज्य देतो. आणि शंभूराजे म्हणाले की नाही आबासाहेब, तुमच्या पायाची जोड आहे आम्हाला, तुमच्या पायाशी बैसून दूध भात खाऊन आम्ही तुमची सेवा करू, या उपरी आम्हास काही नको. या संभाजीची सर्वात मोठी धक्का असेल तर माझा बाप शिवाजी माझी सर्वात मोठी दौलत आहे, हे शंभूराजे सांगितलं होते. आठवले ना आबासाहेब? आणि म्हटले ते आबासाहेब डोळ्यांनी नाही हो आबासाहेब, तुमच्यापेक्षा आम्हाला काही नव्हतं. हो आबासाहेब, तुमच्याशिवाय आम्ही आमच्या आयुष्याची कल्पना एकदा फक्त तुमचा चेहरा बघायचा होता, एकदा तुमचा चेहरा बघायचा होतो. तो चेहरा कधी शंभूराजांना बघता आला आणि त्याच्या कानावर स्वतःहून आवाज पडला की शंभूबा घाबरलास बाळा, थांबलात नाही आबासाहेब, तुमचा आवाज ऐकायचा होता. आता डोळे आहे, शरीर जरी जळून राख झालं तरी परवा मजला. आणि ते डोळ्यामध्ये सडई गेल्या आणि फक्त बाहेर नाही काढल्या, सडई जाऊन आतमध्ये 2 मिनिट थांबवल्या, खोडबडला गोल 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 फिरवल्या. अहो शेवटच्या आबासाहेबांच्या आठवणीमध्ये अश्रू घेणार होते, ते अश्रूही तिथे जाळून खाक होऊन त्या डोळ्या बाहेर पडले. दुसऱ्या दिवशी हुकूम झाला, जीभ कापो. त्या जिभेने हरहर गजरली होती, त्या जिभेला कापून कुत्र्यांना घातलं त्या. शेवटी कोरेगाव वाया वढूला आणलं आणि 10 मार्च 11 मार्च 1689 तो पिरियड आता मृत्युंजय अमावस्येला आजच्याच रात्रीच्या वेळेला हुकूम झाला की संभा के बदन का चमडा निकालकर नमक का पाणी डाल दो काफिर के बदन पर. महाराजांच्या गळ्यातली ती कवड्याची माळ खडून बाहेर पडली. महाराजांना निर्वस्त्र करण्यात आलं, चामडं सोलून बोकड्यासारखं काढण्यात आलं, महाराजांच्या अंगावर आलं. आमचा राजा जमिनीवर अंग घासायला. त्या भीमा भामा इंद्रायणीमध्ये त्रिवेणी संगमात कवी कलश आणि शंभू राजाचं रक्त गेलं आणि ती हिंची पंचगंगा होऊन अंगावर मिठाचे पाणी टाकले आणि गवताच्या पातीवर बिंदू तसे रक्त उमटले. शेवटचा हुकूम झाला, संभा के बदन के तुकडे तुकडे करतो. आणि ती पुरंदर तो खडाळला, ती सह्याद्री थरावली. ए रायगडा, आता तर जाग घे, आमच्या छाव्याला वाचव. पण कोण वाचवणार, काय वाचवणार? महाराजांच्या अंगावर तलवारीचे वार झाले, देहाचे तुकडे तुकडे झाले. ते तुकडे घेऊन भीमाबा इंद्रायणीमध्ये फेकले. त्या शिवपुत्रा मस्त घेतलं, त्यामधलं मेंदू वगैरे काढलं, त्यामध्ये गवताच्या पेंड्या भरल्या आणि बुरहानपूर तिथं दर्गापुढे त्याने शपथ घेतली त्या रामकोराने तिथं नेऊन दिल्लीच्या किल्ल्यावर लटकून ठेवलं. औरंग्याला वाटलं संभाजीराजे गेलेत, महाराष्ट्र माझ्या हातात येईल. 27 खडबडलेल्या औरंगजेबाला, त्याच्या दारुल इस्लामच्या स्वप्नाला, त्याच्या जिहादला हा महाराष्ट्र त्या नगरच्या भिंगारीमध्ये गाडून शांत तिथे त्याच्या भीतीच्या त्या डेड बॉड्या काढून त्या खुलपातला करण्यात शेवटी हा दारुल इस्लामचे स्वप्न बघणारा औरंगजेब महाराष्ट्रात गाडला गेला आणि आमचा संभाजी राजा आजही भगव्यात फडकायला लागला. ही ताकद शिवपुत्र छत्रपती श्री संभाजी महाराजांची होती. जय भवानी.